बोला किला तोंड गावला म्हणाल आपला काय वाचा वाचा वाचा. अति गजर म्हणजे माझ्या गजरावर माझा संसार चाललो असा म्हणता. पण मी लिहून दिलेला काय, मी कधी हे विषय काढले नव्हते आतापर्यंत. नाही नाही काढूचे नाहीत, तुम्हीच चांगलाच ना. पण मी लिहिलेल्या गजरांवरती जर एखाद्याचा संस्कार बुवा चलत असत म्हणजे संसार, तर ह्याच्यापेक्षा मोठा परमभाग्य माझा खायचा नाही. पण बघा अनेक जण येतात किंवा काय, मी काय ना काहीतरी तुमचा वापरतोय. आज समाधान वाटलं म्हणजे हा मी सांगलेला आज या ठिकाणी सांगता जसा काय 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 म्हणजे ते फणस बिनस सांगल्या ना कुणी, त्या फणसाचा बियाणा घालणारो कोण कोण आयाम टाकीन तुझ्या घोटियांचा पाणी करून जाग्यार फणसाच्या. बरा परफॉर्मन्स अतिउत्तम, पण 8 मार्क. एका 40 मिनिटं दिलेली असताना 55 मिनिटं जो गजर करता वाईट त्या पण असं दे, बाकी सगळा चांगला. जे काय बुवा बोलले त्याच्याच आधारावरती श्रीकृष्ण आणि प्रभुराम. सुरुवातीक बघा अध्यात्माची चिरफाड मी काय कशाक सांगलोय जगाक माहित नाही या जो लोकांका सांगता फक्त श्रीकृष्ण आणि प्रभुराम यांकाच म्हणता फक्त इच्छा मरण होता. अनेक जाणकार मंडळी या ठिकाणी असतील. खरा इच्छा मरणाचा अधिकार जर कुणाला असेल माहित आहे, इच्छा मरण हे कुणाला मिळालं असेल तर ते भीष्मांना मिळालं बघा. देवव्रत भीष्म एका चिरफाड म्हणतात ह्या वाईटा. मरण सगळ्यांकाच येता ना. देवांचा सांगलं आता ह्याचा धोंड्याचा सांगशील, मरण या सगळ्यांकाच इला ना. ती ह्या बोटाची चुकी ह्या बोटाक करू नको. प्रभुराम आणि श्रीकृष्ण इच्छा मरणी होते. हो प्रभुराम राम अवतारात बघा वाली सुग्रीव दोन वानर बंधू नाही का, तो जर म्हणून शिकारी ज्यावेळी त्याने बाण सोडला, का सोडला हो? ह्याला सुद्धा शास्त्र आहे की नाही, अध्यात्म आहे. का सोडला ताव सांगा खोया मुळापासना, अर्धा अर्धा नाही. वाली आणि सुग्रीव, सुग्रीव प्रभू रामांचा सेवक होता, पण वालीला वरदान होतं ज्याच्याशी तू युद्ध करशील त्याची अर्धी शक्ती ऑटोमॅटिक नाहीशी होईल. आणि वाली कोण रावणाक सुद्धा ऐकलो नाही म्हणून वालीपुत्र अंगद बघा त्याचा पाय सुद्धा रावणाला हल्ला नाही. असं जो पाय मारल्यान ना रावणाच्या सभेत, हिंमत असत तर हलून दाखव म्हणून सांगल्यान. असे रावण नका म्हणता दाढी वाढवली म्हणजे शिवाजी महाराज बनता येत नाही, तसं कानात बाली घातली म्हणून कोण सद्गुरू कोण मानणार नाही. हरिओम तत्सत परब्रह्म. उद्यापासून एक काम कर, बम बम बोले सगळीकडे झोलय कड्यावरच्या नाक्यावर बस. आणि त्या अध्यात्माची मी जसं नरड्या नाक्यावर असतोय तसं कडावरच्या तिट्यावर बस. बम बम भोले ये माई हिगे विभूती भुर.
ह्याच कर. वालीपुत्र बघा, वाली सुग्रीव युद्ध चालू. प्रभू रामांनी काय सांगितलं? तुम्ही युद्ध करा, पण सुग्रीव आणि वाली जुळे बंधू, दोघांना ओळखणार कसं? प्रभू रामाने सुग्रीवाला सांगितलं, बाबा रे, एक फुलांचा हार तुझ्या गळ्यात घाल, म्हणजे मी ओळखेन की तू सुग्रीव आहेस. आणि प्रभू रामाने बघा, त्या वालीचं आणि प्रभू रामांचं काही वैर नसताना प्रभू रामाने जो बाण सोडला आणि त्या बाणानं वालीचा मृत्यू झाला. त्यावेळी वालीनं मरता मरता रामांना विचारलं, देवा तू माझा घात का केलास? मी कोणत्या कोणत्या अर्थानं तुझा दुश्मन आहे? त्यावेळी प्रभू रामांच्या सुद्धा डोळ्यातनं पाणी आलं, मी हे पाप केलंय. त्यावेळी प्रभू रामांनी त्याला वचन दिलं की या राम अवतारात मी आज तुझा जसा घात केला ना, पुढे येणाऱ्या कृष्ण अवतारात तू माझ्या मृत्यूचं कारण बनशील, तुझ्या हातूनच मला मृत्यू येईल. तो तो जर म्हणून शिकारी जन्माला आला वाली. आणि तदनंतर वाली जन्माला आला तो. आणि त्या श्रीकृष्णाच्या पायामधनं बघा काजवा चमकत होता, काजवा. आणि अंगठ्यावरती बरोबर त्या शिकाराने शरसंधान केलं. आणि त्याच वेळी श्रीकृष्णाचा अवतार संपला बुवा. कारण हे माहीतच नाही, इच्छा मरणी होते भीष्म खऱ्या अर्थाने, कारण त्यांनी आपली इच्छा आपल्या बापासाठी, बापाच्या लग्नासाठी स्वतःची इच्छा वासना 12 वर्षाचा असताना त्या देवव्रताने, देवव्रत नाव त्यांचं, 12 वर्षाचे असताना स्वतःच्या बापाचा लगीन जमूक गेले. आताची लग्न होईनच नाही तर तू काढ ना वधूवर सूचक मंडळ. ते बिचारे पोरगे गावणार हो, काय नाही लग्न ही गाठ. आज बघा 1000, कारण मुलींचं प्रमाण घटत चाललंय नाही का? 1000 मुलांच्या मागे 700 मुली आहेत. मग त्या 300 जणांनी करायचा काय? गुंडू सावंत बॉक जाऊन भेटायचा. आपण कोणाच्या लग्न कोणाची जमवणार नाही, काय नाही. मग किती लोकांच्या लग्नाचा हय काढू भया? कोणी इतक्या सांगल्या ना लग्न. मगाशी बुवानी सांगितलं खऱ्या अर्थानं लग्न काय नाही बुवा, पण त्या हळदीवाल्यांची खरी सोया नाही की नाही. तुम्ही एखाद्या भजनाक बोलवा, बाबा चल रे सप्त्याचा भजनाचार पावला मालूची येत नाही म्हणणार, कमर दुखता, हा जमत नाही माझ्या. पण तीच कोणाची हळद म्हणून सांगा, सकाळी खळा सारूकच जातलो. खळा सारूक अगदी धोंडे बिंडे आजूबाजूचे अचलेक बाजू करणार. आणि संध्याकाळी आमका हळद आवशीन कधी लावली ती कळली नाही हो. अशी आंब्याची पाना बुडली नाही बुडली बाबून अशी पेल्यात ढोपरावर वाईट ठेवल्यानी एक पाना हळदुली आणि दोन पाना. आणि आता एवढी 5 किलोची हळद ह्यो गारो करणार आणि सगळ्यांका फासणार. बरं त्या हळदीचे गडी बघलास ना, असे मेडी बिडीक धरूनच बसणार असे. आणि समजा आपणा उठान नाचाक गावत नाही, या त्यांका ज्या कळतला त्या त्या मेडीक नाही तर तुळस बिळस एखाद्याची असता बघा, तिका खमाटी मारून बसतले असे, खालसूनच नाचणार असे. म्हणजे आणि जेवण सुद्धा बघलास ना, अशी कोंबडी हिसकावून खातात बघा कोंबडी, तसा अर्धा नाकात जाता, अर्धा तोंडात जाता, अर्धा चष्म्याक लागता. तिटम ना बरा. दुसऱ्या दिवशी लग्नाचो आणि त्या हळदवाल्या ग्रस्ताचो काही एक संबंध नाही, ते अहेराचा टेन्शन नाही, तू लगीन कर नाही तर मर. पण संध्याकाळी कच्चीवाल्यान कच्ची लावल्यान, ताड ताड केल्यान, काय गडी येऊन पांदीत उभं राहणार आहे, बजाव, जसो काय पुऱ्या लग्नाचा खर्च त्यांनाच केला ना. बुवा संस्कृती. आता बघा हे पंक्ती बिंक्ती आपले जेवणा बिवणाचे होते, आता गेले होते. त्या दिवशी तोच तो बाबगो, त्या बाबग्यान तुझा काय केला ना देवाक ठाव. बाबगो दाजीच्या झिलाचं लगीन मुंबईत, वर्ग मित्र दोघ जण, दाजीच्या झिलाचं लगीन म्हणाल मुंबईत गेलो लग्नात, मित्राचा लगीन, मित्राच्या झिलाचा लगीन बरा गेलो. तरी बघल्यानंतर जेवण सगळा भुफे, हे जिन्नस असा ताटात घ्यायचा, काहीतरी भिकाऱ्यासारख्या जाऊन खायचा. दाजीन सुद्धा जाऊन त्या बाबग्याने घेतले, जाऊन बघता तर खुर्ची सगळ्यांनी अडवले, जो तो बसलो. बाबगो म्हणता रे मी बसान खाऊ खय. तो लग्नाचा हॉल शोधत शोधत ना ते काही एक रूम गावली. रूम मध्ये मस्तपैकी एक खुर्ची ठेवलेली होती. ती खुर्ची खायची, रूम खायचो अहो कमोडचो संडास असता बघा, इंग्लिश संडास, तो रापत रापत गेलो आणि बघतो अरे शाबास, दाजीन म्हणता काय मित्राची व्यवस्था केल्या ना. बरं तो ढापलेलो होतो. दाजीन म्हणता व्यवस्था काय मित्राची केल्या ना, जाऊन मस्तपैकी त्याच्यावर आधी ताट ठेवल्यान, परत वाकान बघल्यान, पण बघत नाही ना, आणि भुतुरसून बंगली कडी लावून घेतल्या आणि त्या खुर्चीवर बसान पोटभर जेवलो. सगळे गावाला शोधतो, अरे बाबगो इलो तो गेलो खर. थोड्या वेळानं बाबग्यान दरवाजा उघडल्यान आणि बाहेर येऊन बघता आव केल्यान, एकदा ढेकर दिला ना. त्याला सगळे विचारतात अरे बाबग्या गेले काय, काय म्हणतात दाजीन मित्राची खातीरदारी केल्यान. अरे तुम्ही हय असे बसान खातास, माझ्यासाठी स्पेशल रूम दिल्यान, त्याच्यात सुद्धा प्लास्टिकची खुर्ची भारीच, प्लास्टिकची खुर्ची भारीच म्हणता. तर खयची तर नाव दाखवल्यान, ही बघ ही खुर्ची. त्याला तो म्हणता बाबा नशीब हय त्या तांबयात ना पाणी नाही खाल्लं सारखं. पण आपली लग्नाची पंक्ती बिंक्ती नाही काय गावाकडचा बुवा या सगळा जायच चालला. आणि मगाशी पटकन बोललास काय किलेस, हा विनोद बोलतो आमचो ह्यो किलेस होता, मग तुका भजनाक कोण बोलावता? हा किलेस. आता बघा ते स्वरधी, सुरमणी, तालमणी, लयमणी असे काही काही पुरस्कार गावतात ना, तसं किलेस रत्न म्हणून ह्याका एक देव खय खयची बारी सोन्यान किलेसाशिवाय केल्या नाही. मीच एकटो आहे आपलो जाऊन दे, होता जाता चलला म्हणून आपलो घेतोय. आणि माझ्याबरोबर किलेस करूचो असत ना तर करूनच दाखव, दाखव बघूया.
बोर्ड्यात बोर्ड्यात काय? हा, बोर्ड्यात काय तर असा असा काय? धन्यवाद भाऊ, अतिशय सुंदर. मगासपासून मगा काय काय कुत्रो बित्रो लय काय काय शा कुत्रो बित्रो काहीतरी म्हटलास कुत्रो, पण ह्या माणसाक सवय म्हणजे अशी मोठेपणा करणार ना खरोखर. गुंडू सावंत म्हणजे काय, ह्या माझा ता माझा आहे मारी टोकी नेम. मध्यंतरी ती मगाशी येदी येदी औषधं सांगा होतो ना, येदी येदी व्हाय ना, यदा व्हायन खय होता खय खय माका दाखव तरी. येदी येदी म्हणता व्हायना होती, येदी येदी मुसळा होती. आता व्हायना मुसळाची बुवा गरज नाही. व्हायन बघितल्यावर ऑटोमॅटिक मुसळा वाढतात. खटाक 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 मशनी इले आता भाव बिव कुटूचे. पहिली ती डिलेव्हरी वगैरे जाऊन दे ना. आई मला खेळायला जायचंय, जाऊन दे ना मग जाना तोंड घेऊन. खटाक खटाक ते मशनी इले आवशीनू पहिला नाही होता ता सगळा. आता ते मशनी बघून ह्याना मध्यंतरी एक गिरण काढल्या, मसाल्याची गिरण. 2 महिने झाले या गिरायक जायना, या गिरायक ह्याच्या गिरणीत जायना. माका फोन करून विचारता अभि असं रे काय म्हणता, 2 महिने झाले नाही या गिरायक येत नाही. मी म्हटलं बघूया बाहेरची खायची तरी नड असात. म्हणा मी बघू गेलोय तर ह्यांना गिरणीर नाव काय टाकलं नव्हता, गुंडाप्पा कांडप मशीन. म्हटलं हैता नाव बघून हे म्हटलं बायल माणूस कसा रे, तुझी है ती मुसळाने व्हायना बघून हैता नावच म्हटलं असा दिलं गुंडाप्पा कांडप मशीन. तर म्हटलं कोण येत खुळ्या त्याच्यात? कोंबडी माझी दोन दोन कवटा तुझी घालतात, कारण कोंबोत तसो ना घरातलो का करणारो दोन काय डझन डझन सुद्धा घालते ती, कारण कोंब्यात सामर्थ्य तसा ना. बघा केदो मोठो बाली आलो होतो, डझन डझन भर भरात ता जाऊन दे. ह्याची तलका डायरेक्ट आमलेटव देती, कवट नको म्हणती, डायरेक्ट आमलेटच करून देते त्याच काम. असा सगळा शिटवान करून ठेवते. काय मस्तपैकी मध्ये टोमॅटो हे बुर्जी बुर्जी. धन्यवाद तुझी कवटा तुका लक्ष. पण सामाजिक कार्यकर्ते आहेत बुवा. मागे खरोखर एका म्हाताऱ्याचा तलाक बावडीत पडला हो. तलाक तलाक असा काका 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 काका. बरं कोंबड्याची गंमत बघलास, घालून घालणार कवाट याक, पण आरड किती गावभर असतली. काका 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 काका. 1 2 3 4 5 7 7 8 9, ते 9 एक कावटा घातल्यासारखी. ती आजी बिचारी गावभर फिरता, अरे हे कोणीतरी उतरा रे बावडे, ती या कधी भिरगाव ना तलाक होता पडला रे. त्याबरोबर ही गोळा झाली सगळी माणसं. त्याबरोबर हे गेले हबप हरिभक्त पारायणकार गुंडू महाराज सावंत बघूक गेल्याबरोबर जो तो म्हणता, नाही रे, तीन पुरुष पाण्याखाली, मी नाही उतरायचंय. जो तो म्हणता रे, मी कसं उडी मारू? त्याबरोबर बावडेत एका कोणावर धापकन आवाज झालो, बघतो तर गुंडू बुवा खाली पाण्यात. पाण्यात गेल्याबरोबर पहिलो तो चष्मा बिस्मा असो केला. हम्म? हे बाबूराव का स्टाईल आहे? उडी मारल्या ना खाली. अरे ते म्हणतात, ते काढ काढ, हायता बा हातात गावलं. त्याबरोबर कसा बसा तलाक धरल्यान आणि वर इलो. वर इल्याबरोबर ह्याका जो सगळ्यांनी उचलून घेतल्यानी, ह्याचो गणपती केल्यानी, उचलून घेतल्यानी, बोला गुंडू महाराज की जय. त्याच्या खाण्यापिण्याची कोंबडी दोन दोन कावटा घालता.
होय.
होय. उचलून घेतल्याबरोबर ह्यो म्हणता, आधी माका खाली ठेवा. ते म्हणता, रे शाबास, तुझ्यासारखो डेरर म्हणतात पुऱ्या गावात कोण नाही, वर्दे गावात कोण नाही तुझ्यासारखो डेरर. ह्यो म्हणता, गप बसा, पहिला पाटसून माका आधी ढकलल्यान कोणी तो सांगा रे. पहिलो पाटसून माका ढकलल्यान कोणी तो सांगा. कानपाडा तुमची फोडून टाकतोय. धन्यवाद बुवा, अतिशय सुंदर. आणि बुवा बोलले त्याच्यात मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण आता सप्त्याचे दिवस आहेत. सगळ्यात मोठा तो विषय म्हणजे मी कर्जावरची म्हस म्हटलं या माणसाक, का ते बाली दिसली म्हणा. तर ह्यो माणूस काय सांगता, पाव लिटर दूध देणारा कोण विचारूचा नाही. पण तुझ्या माहितीसाठी कर्जावरचे म्हणजे ते जाफराबादी, मुरा बिरा ते म्हशी असतं. ती म्हस जरी 10-15 लिटर दूध दिल्यान ना, तरी बारकी जी लहान तानी बालकं आहेत ना, त्यांका जर दूध बुवा देतात ना, ती गाय आमची चक्की वाजवणारी पायान असली तरी चाला. बोंब तिचे पिळून पिळून त्या कोपभर जरी काढल्यानी तरी त्या लहान मुलांका त्या गायचाच दूध लागता. तुझ्या 15 लिटरच्या दुधाचो काही उपयोग नाही. त्यामुळे ही जरी कशी वाचली अशी कोपभर भंगान जाऊन दे, गजर खायचं तरी बसलो चालला ना माझा, चालते की बाबा, काय प्रॉब्लेम काय आहे तुला? पण ती गाय आहे ना, कोपभर कोपभर असा असा वाय चक्की वाजून जरी दिल्या ना तरी त्या बारक्या पोरग्यांका त्या कोपभर दूधच लागता. तुझा कोपभर दूध घाल त्याचा इरजान आणि खन लावणी दही करून खा. हा? गजर या ठिकाणी चव्हाण कुटुंबियांवरती बसवण्याचा प्रयत्न केला, मला माहीत होती. त्याच्या आधारे बुवानी सुद्धा सुंदर गजराची रचना या ठिकाणी केली. चाल मला वाटतं ती सेमच आहे, पण काही काही फरक असतात. मग असे फोनस, this is फोनस, लिबलिबीत गोरा. तो खाली बसलेलो ना, आम्ही सांगाय बघा, ए कोयतान, तो दुसरो तिसरो कोण नाही होतो, ह्योच कांडे चोरतो.
खरोखर फॉरेनला माझी ओळख आहे. आणि ती पोरगी माझ्याबरोबर बोलतात या बघल्याबरोबर हिना जिभे चाटूक सुरुवात केल्या. मी म्हटलं घरात गादी वर द्या तू नाही येतलंय तुझ्या पाठसून येतलंय, कारण बचत गट चालवणारा माणूस नाही हो, येतलंय. म्हटलं चल. ती वर चढले आणि खरोखर कोयतो इचरणच गेलो ते कोयतान आणून दिल्यान. पण ह्यो माणूस तितक्यावर थांबलो नाही. मी परत कणकवलेक त्यांका सोडू केलंय हो. जावा म्हटलं चांगले फणसाचे घरे दिले, कणकवलेक सोडू केलंय. माझ्याबरोबर त्यांनी काय काय केलं नाही तुमका सांगा. आता फॉरेनर माणसं बाकी काय करते ते सेकंड बिकंड देत बसत नाही बुवा. त्याच्याबरोबर ह्याचे जिभे अशी पाणी लाळ गाळाक लागली ह्याच्या जिभेन. तर म्हणता आता गप्प बस, आता कणकवलेक सोडू केलं, आता त्यांच्याबरोबर मी बोलणार, तू लय मजा मारलंस, मी बोलणार. म्हटलं बोल. आणि थोडं पुढे कणकवलीच्या नाक्यावर जाते, ते आता कुत्र्यांवर फटकी लिया कधी काय हो त्यांचा चालू असता खय. आणि काय म्हणत असता चांगला झोपलेला हो. आता त्या फॉरेनियर लोकांका त्याच्यातला काय माहित नाही. आणि ह्याका म्हटलं जा आता जाय म्हणजे सोडी परत आपलं तुझा बरोबर. तर ह्याका विचारतात, ए मॅम what is this? तुम्ही लोक मत आता झंगाट कसला या सांगणार काय, ह्याच्याकडे भुतुरता काय नाही. परत ए मॅन what is this? हे माझ्याकडे बघतात. मी म्हटलं अजिबात येणार नाही, तुका मोठेपणा होतो तुझ्या पुढे काय तसा. पण माणूस पोचलेलो. तो म्हणता हे लेडी दिस is म्हणतात टोचन टोचन. एका माकाक म्हणता वडत टोचनची गाडी असता बघा तुमच्याकडे, गाडी एखादी बंद पडली काय फणस तुझे इंग्लिश माका शिकवता. आने से उसकी आए बहार, जाने से उसके जाए बहार, बड़ी मस्तानी है मेरी महबूबा, औरों की रवानी है मेरी महबूबा। आ, आ, सुंदरपणे गाणी वगैरे म्हटलीत. काय आता म्हणावतं की शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव तुझा लाव ना, लाव 3 किलो तांदूळ फ्री ही राशन कार्डावर चढून. मग कळात माझी प्रियसी प्रेमाचा माझ्या काढलंस आज म्हणजे काय माका तू ठरूनच दिलं होतं का नाहीसो करायचो. शिरसाट भाऊची घाण काढले म्हणून सांगा कडावलच्या रिटायर मोकळो सांग तू उद्या दिवसभर, कारण माझी घाण काढू का मी ह्याकाच दिलेला.
एक एक पॉइंट सोडत नाही. माझी प्रेयसी काय प्रिये, तुझ्या प्रेमामध्ये चिंब भिजून गेलो मी, चड्डी पिळून येतो जरा थांब. यांना व्हॉट्सअपवर त्या दिवशी जमवलं विनोद भाऊ, व्हॉट्सअपवर चॅटिंग. बरं नाव काय ते का चॅटिंग चॅटिंग. व्हॉट्सअपवर आपलो फोटो पाठवल्यान मस्तपैकी, चष्मा कानात बाली, तिकडसून त्या पोरग्यानं पाठवल्यान, झाला लगीन सुद्धा केल्याने. या ठिकाणी बबन सुर्वे जांभोळे यांच्याकडे 100 रुपयांचं पारितोषिक आलंय. धन्यवाद माऊली. चॅटिंग वरती झाला, फोटो पाठवला नाही बुवानी, तिकडून फोटो इलो, झाला बाबा सगळा. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा ठेवल्यान. माझं भजन होता, भजन मी केले. तिसऱ्या दिवशी यो हनीमून का जावचो आणि विचारता, प्रिये प्राणप्रिय सांग बरं आपण कुठे फिरायला जाऊया. त्यावर होता पोरग्या म्हणता आपण ना दमूतात मी या जाऊया. जाग्यार अटॅक इलो, जाग्यार पहिलो समजे इलो हा झटको असा एकदाच गचाक्कन केल्यान. कशात ताच 2 रुपयाचा बॅलन्स घालून त्या पोराबरोबर बोलला असतं तर कैया नसता तापायतो ते. आता आता या पहिया कितक्या कापया तापया भाजी घेऊन झोपया भंग्या बघते तर काय कुतिया. पण बुवा आज बघा या ठिकाणी एक वातावरण म्हणजे तुम्ही जे हसताय ना, हसत खेळत बरं. ह्याच्यात बघा, ह्याच्यात वादविवाद काय नाही. आमचं तुमका माहित नसत, लय मोठं आमचो लय ह्या तसो एका गनिमी काऊ म्हणतो, तू वाढव ना दाढी दादा, फुल दाढी आहे ना नाही हा? इतक्या युरिया खत घे, युरिया खत घे. वाईट जरा चोळून बघ, इला तर इला माळार काय, नाही तर आता सगळी हापूसला कल्टार मारतात, कल्टार. दाढी दाढी बिडी काय कोणतरी सांगता म्हणून वाढवायची. शिवाजी महाराज बनणं बाबांनो सामान्य माणसाचं काम नाही. छत्रपती शिवाजी राजे बुवा आज आपण फक्त बोलतोय पण त्यांचं आचरण करतोय का? कारण त्यांनी पैसा हे सर्वस्व नाही मानलंय. पैसा जर माझ्या राजाने कमवायचा जर विचार केला असताना तर आज हे स्वराज्य आपल्याला मिळालंच नसतं मित्र. अहो धीरूभाई अंबानी अब्जावधी करोडोंची प्रॉपर्टी गोळा केली, पण या भारत देशामध्ये त्यांचा एक तरी पुतळा आहे काय बघा, नाही मिळणार. पण तेच महाराष्ट्राच्या गल्ली बोळात, चौका चौकात, काना कोपऱ्यात फिरून बघा, तुम्हाला छत्रपती शिवाजी राजांचे पुतळे दिसतील. हा माझ्या राजाचा छत्रपती शिवाजी राजा बनणं म्हणजे सकाळी हा कानात बाली घातली, अशी चंद्रकोर काढली, अशी दाढी बिडी, माझी तरी बारकी हा, अशी वाढवायची, सकाळी कार्य करतो मोठो आहे चला तुम्ही, आणि संध्याकाळी 7:45 वाजता कार्य करतो.
गुंडू पांदन रे खैरवली. मला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणणार. मावळे जर असाल तो उद्या नाक्यावर उभे राहताना आपल्या आया बहिणींकडे जर कोण वाईट नजरेनं बघत असेल ना, तर त्याची जीभ हासणार हे छत्रपती शिवाजी राजे. कारण त्यांनी सांगितलं, अशीच आमुची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. आया बहिणींची इज्जत काय, सुभेदाराची सून ती ह्याच्या पदरात जर कोणी हाणून दिला नसती तर दोन दोन काही बारा बारा. त्या मावळ्यांनी कल्याणचा गड जिंकला, सुभेदाराची सून उचलून आणली. यांना बचत गट 100% चालवल्या नसते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज रागाने लाल झाले. आधी माझ्या महालाच्या बाहेर जा. आणि त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची ओटी खणा नारळानं भरली आणि सुखरूप तिला परत तिच्या घरात नेऊन ठेवलं. हे माझ्या राजाचं कर्तव्य आहे. पटला ना ह्यो विषय? वाजवा की काय रे, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. क्या बात है, असे एलगार योग आहे. क्या भारी काय.